तुम्हारे बाप और माँ इधर चाहिए.
मैं इससे बात भी मैं अंकल इससे बात भी करने आया, तब भी उल्टा गाली बक के बात कर रहे हैं.
हाँ? क्या उखड़ने का है क्या तेरे यहाँ? उखड़ने का है क्या?
गेल्या काही काळात पुण्यात गुन्हेगारी घटनांचं प्रमाण वाढलंय. खून, मारामाऱ्या, कोयता गँगची दहशत अशा प्रकारांमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशातच पुण्यातल्या गहुंजेतल्या अतिशय उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या lodha society तला एक व्हिडिओ समोर आलाय. आपल्या मुलासोबत वाद घातला म्हणून बापाने अल्पवयीन मुलांना बेदम मारहाण केल्याचा हा धक्कादायक प्रकार घडलाय. मारहाण करणारा किशोर भेगडे सराईत गुन्हेगार आहे, ज्याचं राजकीय कनेक्शनही आता समोर आलंय. हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे? किशोर भेगडेवर याआधी कोणकोणते गुन्हे आहेत? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. गुन्हेगार आपली दहशत बसवण्यासाठी कोणत्या थराला जातील याचा काही नेम राहिलेला नाहीये. व्हिडिओत अल्पवयीन मुलांना मारहाण करणारा किशोर भेगडे मावळचे माजी अपक्ष उमेदवार bapu bhegde यांचा पुतण्या आहे. घडलं असं की गहुंजेतील lodha society च्या क्लब हाऊसमध्ये किशोर भेगडे यांचा मुलगा आणि त्याचे काही मित्र खेळत होते. खेळताना किरकोळ कारणावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. हे वडील भेगडेला समजलं, मग त्याने मुलाच्या मित्रांना गाठलं आणि त्यांना बेदम मारहाण करायला सुरुवात केली. अठ्ठावीस जुलैच्या सायंकाळी सातच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शालिनी यांची दोन मुलं व त्यांच्या वर्गातली इतर मुलामुलींची क्लब हाऊसमध्ये पार्टी होती. या पार्टीमध्ये किशोर भेगडे यांच्या मुलाला येण्यास नकार दिला. त्यावरून आदित्यने हा प्रकार वडील भेगडे यांना सांगितला. त्यानंतर संतापलेल्या भेगडेने आपल्या मुलाला पार्टीत येण्यासाठी नकार देणाऱ्या दोन्ही मुलांना क्लब हाऊसमधून बाहेर पडण्यास मज्जाव केला. जबरदस्तीने अडवून ठेवलं, मारहाण केली. फिर्यादी मुलाचा गळा आवळला. मी कोण आहे तुला माहीत नाही, तुझ्या बापाला बोलव, तुला आज जिवंत ठेवत नाही अशी धमकी अल्पवयीन मुलांना किशोर भेगडेने दिली. मारहाणी दरम्यान आजूबाजूच्या काही रहिवाशांनी हस्तक्षेप करत मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र भेगडे याने शिवीगाळ करत एका पंधरा वर्षीय मुलाच्या पोटात जोरात लात मारली. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. किशोर भेगडे सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर हत्या, हत्येचा प्रयत्न आणि दंगली प्रकरणी गुन्हे दाखल आहेत. किशोर भेगडे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचा उपनगराध्यक्ष सुद्धा राहिलाय. याचबरोबर नुकतीच विधानसभा लढलेल्या bapu bhegde यांचा तो पुतण्या असल्यामुळे त्याचं राजकीय कनेक्शनही आता समोर आलंय. दरम्यान किशोर भेगडेने मारहाण केलेल्या पंधरा वर्षीय मुलाच्या नातेवाईकांनी शिरगाव पोलीस ठाणे गाठत भेगडे विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. या तक्रारीनंतर भेगडेला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पाच दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे. सराईत असणाऱ्या या गुंडाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच संताप व्यक्त केला जात असून त्याच्यावर कठोर कारवाईची मागणी होतीये.
या प्रकरणी आता पुढे नेमकं काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकंदरीत दिवसेंदिवस वाढत चाललेल्या या घटनांविषयी तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.